Good morning, good morning, good morning family. इतक्या दिवसापासून मिनी व्लॉग टाकण्याचा टाईमच भेटत नव्हता. सध्या काही कामात चालू आहे. मी सांगत होते नेहमी की वर्क फ्रॉम होम चालू केलेलं आहे म्हणून असं, तर त्याच्यामुळं टाईमच भेटत नव्हता. तर काही नाही, हा शुक्रवारचा डेलीचा रुटीन होता. सकाळ सकाळमध्ये नवऱ्याच्या हाताने चाय भेटून गेली प्यायला, तर मग काय बातच वेगळी. तशी भेटली नव्हती चाय, ते बनवत होते. म्हटलं चला तेवढ्यात ते घरातलं सगळं आवरून घेतलं. काय बेडवरचं ब्लँकेट आणि ते घड्या करायचं होत्या, करून घेतलं. नवऱ्याने मस्त चहा ठेवली होती, मस्तपैकी टेस्ट करून मस्तपैकी पिली, पाव खारीकसोबत खाल्ली. तुम्ही कशासोबत खाणं प्रिपेअर करता सांगा कमेंटमध्ये. नंतर निघायचं होतं मला बाहेर. म्हटलं चला नवरा कुठं लॉंग ड्राईव्हवरती घेऊन जातोय सकाळी सकाळी. सकाळचे वाजले होते 8. म्हटलं चला काही बाहेर मज्जा येईल म्हणून असं. तर राणीला सांगितलं, तर राणी थोडी चिडून गेली की तू एकटी एकटीच जाते म्हणून असं. पण तिला काय माहिती नवरा कुठं घेऊन जातोय. नवरा म्हणे थैली घे, पिशवी घे. म्हटलं पिशवी घ्यायचं म्हटलं म्हणजे जायचं कुठे नेमकं? तर चल म्हणे तुला आज मस्त लॉंग ड्राईव्हवरती घेऊन जातं, की जे प्रत्येक हजबंड त्यांच्या बायकोला घेऊन जाणं पसंत करतात. मग काय म्हटलं, गेलो भाजीपाला मार्केट, तिथं भाजीपाला घेतलो. घरी आलो तो व्हिडिओ शूट नाही केला, जेवण खाऊन केलं. मग दुपारी गेलो, थोडा किराणा घरामध्ये संपून गेला होता, तो किराणा आणायला. किराणा घ्यायला गेलो तर त्यांनी सगळं घेतलं. म्हटलं चला थोडं ड्रेसमध्येच जाऊ. ड्रेसमध्ये गेल्याशिवाय पूर्ण मॉल कंप्लीट झालं असं वाटत नाही. तर ड्रेसमध्ये गेलो, पण इतके महाग प्रोडक्ट बघून म्हटलं जाऊ दे बाबा, काही घ्यायचं नाही म्हणून असं. तसं नवरा सांगत होता की घेऊन घे म्हणून, म्हटलं नको, घ्यायचं नाही, शॉपिंग करायचीच आहे. तर संध्याकाळी गेलो आम्ही 7 वाजता झुडिओला. वर्क फ्रॉम होमचे माझे पैसे आले होती, पहिली इन्कम आली होती 12,000. म्हटलं नवरा म्हणे चल मग आम्हाला काहीतरी घेऊन दे. मग त्यांनी तर काही घेतलं नाही, मुलगीने घेतली, शॉपिंग केली, मुलाने घेतली, शॉपिंग केली, मी पण घेतली. घरी आले तर मीटिंग अटेंड करायची होती, मीटिंग अटेंड केली. हाच होता माझा छोटासा मिनी व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक सबस्क्राईब करा. कुणाला वर्क फ्रॉम होम करायचं असणार तर मला कमेंटमध्ये DM करा. बाय.